मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News.
आपण बघताय कशा पद्धतीचं राजकारण सुरू आहे. तुम्ही सर्वांनी पेपर वाचले असणार. मी यावर जास्त भाष्य करणार नाही. आदरणीय दिनकरांना पाटील याच्यावर जास्त भाष्य करतील. अरे निवडणूक लागली, आचार आदर्श आचारसंहिता आहे आणि सर्व सर्व उमेदवार आचार आदर्श आचारसंहितेचं पालन करताय आणि तुम्ही सिडकोमध्ये मारामाऱ्या करताय, तलवारी काढताय, पिस्तूल काढताय. आत- आत्ता जर तुम्ही तलवारी पिस्तूल काढताय तर मला वाटतं निवडून आल्यानंतर या पश्चिम मधील जनतेला तुम्ही रस्त्यावर, माय लेकीला, युवकांना रस्त्यावर सुद्धा चालू देणार नाही. अण्णा, जनतेनं निर्णय घेतलेला आहे, जनतेचा निर्णय पक्का आहे आणि ही निवडणूक दिनकरांना पाटील यांची निवडणूक ही जनतेनं हातात घेतलेली आहे. आणि ज्यावेळेस जनता निवडणूक हातात घेते त्यावेळेस कुठलीही ताकद, कुठलीही व्यक्ती पैशाच्या जोरावर पराभूत करू शकत नाही. आणि दिनकरांना दिनकरांना जास्त बोलायचंय, आपल्याशी इतकंच करायचंय की आपलं मत मांडणारच आहे. मी आपल्याला कळकळची विनंती करतोय, सातपूर शहरातील सिडको भागातील सर्व जाती धर्माची लोक एकत्र आली आहे आणि त्यांनी निश्चय केलेला आहे का दिनकरांना पाटील यांना प्रचंड मताने विजयी करायचा आहे. आणि आपल्याला मी या पीठावरून विनंती करतो, येत्या वीस तारखेला दिनकरांना पाटील यांना आपलं बहुमोल मत घेऊन विधान भवनामध्ये पाठवायचं आहे. मला वाटतं इथं बसलेल्या नागरिकांनी जर ठरवलं तर आता या ठिकाणी काही हजारोची उपस्थिती या सभेसाठी लाभलेली आहे आणि प्रत्येक नागरिकांनी जर ठरवलं, मला शेजारच्याला सांगायचंय दिनकरांना मतदान करा, मला माझ्या मित्राला सांगायचंय दिनकरांना मतदान करा. इथं बसलेला प्रत्येक माणूस त्यांनी जर दहा मतदान जर दिनकरांना दिलं तर कमीत कमी दिनकरांना पाटील दीड लाख दीड लाख मताच्या संख्येने विजयी होतील. मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.